सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब या चिन्हावर क्लिक करा आणि मिळवा आपल्या परिसरातील मोफत बातम्या आपल्या मोबाईलवर. सातारा जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन यांच्या वतीने आशा सेविकांचा विविध मागण्यासाठी बेमुदत कामबंद आंदोलन ठेवण्यात येत असल्याबाबत प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटाव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुहास अलोरे यांना आशांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये त्यांनी गेली पाच महिने मानधन नसल्याने आशा कर्जबाजारी झाल्याने त्यांना घर चालवणे अशक्य झाल्याने तसेच सरकारने कोणतीही हमी न दिल्याने नाईलाजास्तव काम बंद आंदोलन करीत असल्याचे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावर नलिनी नलवडे, प्रमिला खरात, अमिता सरतपे, योगिता काळे, रेश्मा बागल, माया खाडे, सुवर्णा शिंगाडे, राजश्री माळवे, अर्चना नलवडे, पूनम काशीद, संजीवनी रायबोळे, सोनाली ओंबाशे, कविता कुंभार, अफसाना आतार, वनिता भुजबळ, रेखा बनसोडे आदीसह सह्या आहेत.
उपकेंद्र येणकूर तसेच इतर उपकेंद्र यांनी निवेदन असं दिलं आहे स- सरांच्या माननीय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे. गेले पाच महिने आम्हाला कामावर अ, असून सुद्धा कोणतंही मानधन देण्यात येत नाही. वेळोवेळी कोणतेही सर्वे करा, पण सर्वे करून सुद्धा कोणतंही मानधन वेळेत भेटत नाही. मला सरकारला हीच विनंती करायची आहे की त्यांनी आमचे वेळेत मानधन काढावेत, मग आम्ही कामावर रुजू होऊ.
प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटावच्या आशाताईंतर्फे आपल्याला निवेदन देण्यात आलेलं आहे. तर त्यांनी निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की मागील पाच महिन्यापासूनचा त्यांचा पगार थकीत आहे. त्यामुळं मी जेव्हा अशा आपल्या आशाताईंशी बऱ्याच बोललो त्यावेळेस असे समजून आलं की काही जणांच्या लेकराची कॉलेजची फी, शाळेची फी भरायची बाकी आहे. अ, काही जणांना या या गोष्टीमुळे आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. अशा अडचणी घेऊन ते एक निवेदन दिलेले आहे. तर यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की बेमुदत काम बंद ठेवण्याबाबत. तर कसं आहे की आपलं आरोग्याचा गावगाड्यांमध्ये गाडा चालवण्याचं काम आपल्या आशाताई करत असतात. तर सरकारला माझ्यातर्फे पण विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर पेमेंट करून आशाताईंचं पेमेंट केलं पाहिजे आणि अ, त्यांना वेळे अ, लगेचच ह्या पण आपल्या कामावर रुजू झाल्या पाहिजे.
जनकल्याण न्यूजसाठी जे के काळे, कातरखटाव.